मित्र हो, Bodhipath Sandesh या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ब्राह्मणवाद आणि जातीची निर्मिती, वर्णाचे जातीत रूपांतराची प्रक्रिया. ब्राह्मणशाहीचे मुलाचा वर्ण ठरविण्याच्या पद्धतीत तीन मूलभूत बदल केले. पहिली गोष्ट ही की मुलांना प्रशिक्षण देणारी आणि प्रशिक्षणानंतर मुलांचा वर्ण ठरविणारी गुरुकुल पद्धती त्यांनी बंद केली. मनूला गुरुकुल पद्धतीची पूर्ण माहिती होती. तो गुरुवासचा उल्लेख करतो. गुरुच्या हाताखाली गुरुकुलात राहणे आणि प्रशिक्षण घेणे म्हणजे गुरुवास. परंतु उपनयन संदर्भात तो गुरुचा वा गुरुकुलाचा उल्लेखही करीत नाही. उपनयन विधीच्या संदर्भात त्याने दुरूनही गुरुचा उल्लेख केला नाही. गुरुच्या जागी मनूने मुलाच्या उपनयनाचा विधी करण्याची जबाबदारी त्याच्या पित्यावर पितृगृही टाकली. या विधीत गुरु वर्णाची पदवी विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार देत असे आणि मग दिलेल्या वर्णाचा कर्तव्य त्यांना सांगितली जात असत. मनूच्या कायद्यात उपनयनाच्या संस्काराचा अर्थ आणि उद्दिष्टे संपूर्णपणे बदलण्यात आली. तिसरी गोष्ट अशी की उपनयन आणि प्रशिक्षणा यांचा क्रम उलटा करण्यात आला. उपनयन प्रशिक्षणाच्या आधी सुरू झाले. मुलाला गुरुकडे प्रशिक्षणासाठी उपनयनाच्या नंतर म्हणजे पित्यापासून त्याला वर्ण प्राप्त झाल्यानंतर पाठवावे असा मनूचा आदेश आहे. ब्राह्मणशाहीत उपनयन करण्याचा अधिकार गुरुऐवजी पित्याला देण्यात आला. हा सर्वात महत्त्वाचा बदल आहे, कारण पित्याला हा अधिकार दिल्याकारणाने पिता आपला स्वतःचा वर्ण मुलाला देऊ लागला. साहजिकच वर्णव्यवस्था वंशपरंपरागत झाली. याप्रमाणे वर्ण ठरविण्याचा अधिकार गुरुकडून काढून घेऊन आणि पित्याला देऊन ब्राह्मणशाहीने वर्णाचे रूपांतर जातीत केले. वर्णाचे रूपांतर जातीत होण्याच्या प्रक्रियेची ही कथा आहे. वर्णाचे जातीत रूपांतर करण्याच्या या प्रक्रियेची मी पुनर्रचना केली आहे. यापूर्वी दिलेल्या कारणामुळे ती कदाचित सर्व तपशिलासह अचूक नसेल, परंतु वर्णव्यवस्थेचे जातीत रूपांतर करण्याचे जे टप्पे आणि जो मार्ग मी यापूर्वीच्या चर्चेत सुचविला आहे अशाच प्रकारचा असला पाहिजे याबाबत माझ्या मनात संशय नाही. वर्णाचे जातीत रूपांतर करण्याचा ब्राह्मणशाहीचा हेतू काय असावा हे समजणे कठीण आहे. ब्राह्मणांना प्राचीन काळापासून जो उच्च दर्जा आणि जे हक्क प्राप्त झाले ते प्रत्येक ब्राह्मणांना प्राचीन काळापासून जो उच्च दर्जा आणि जे हक्क प्राप्त झाले ते प्रत्येक ब्राह्मणाला प्राचीन काळापासून जो उच्च दर्जा आणि त्यांच्या वारसांना प्राप्त व्हावे, त्यांच्या गुणाशी वा शैक्षणिक लायकीशी संबंध राहू नये, हाच तो उद्देश होता. निराळ्या शब्दात हा उद्देश सांगायचा तो हा की आपल्या मुलांना त्यांच्यातील काहींना जो श्रेष्ठ दर्जा प्रत्येक ब्राह्मणाला मिळाला, मग तो कितीही नीच कवडी मोलाचा असो, हा ब्राह्मणशाहीचा या परिवर्तनामागील उद्देश होता. सर्व ब्राह्मण जातीलाच कोणताही अपवाद न करता हे गौरवास्पद स्थान मिळावे असा प्रयत्न होता. ब्राह्मणशाहीचे हे उद्दिष्ट मनूचे आदेश पाहिले तर स्पष्ट होते. मनूला हे माहीत होते की वर्ण वंशपरंपरागत केला की अगदी अज्ञानी ब्राह्मणालाही व्यासंगी विद्वान ब्राह्मणाच्या बरोबरीने स्थान मिळेल. त्यामुळे अत्यंत विद्वान ब्राह्मणाइतका मान लोक त्याला देणार नाहीत अशी भीती मनूला होती. सर्व ब्राह्मणांना मान मिळावा हाच त्याचा उद्देश होता. मनू हा अज्ञानी ब्राह्मणांच्या संबंधी अगदी चिंतित होता आणि म्हणून त्याने मनुस्मृतीत अज्ञानी आणि नीच ब्राह्मणांचाही अपमान करू नये असा स्पष्ट इशारा दिला. श्लोक क्रमांक 9.317. ब्राह्मण मग तो विद्वान असो की अज्ञानी फार शक्तिमान दैवत आहे. ज्याप्रमाणे अवनी संस्कारित म्हणजे यज्ञासाठी पेटविलेला असो की साधा असो ते शक्तिमान दैवत असते, त्याचप्रमाणे ब्राह्मणाचे आहे. 9.319. ब्राह्मण कितीही कनिष्ठ वा नीच व्यवसाय करीत असो त्याला न चुकता मान दिला पाहिजे, कारण ती एक दैवी शक्ती आहे. सर्व ब्राह्मण वर्गाला उदात्त करण्याचा उद्देश असता तर या इशाऱ्याची गरज नव्हती. या ठिकाणी दुर्गुण गुणांना त्यांचा योग्य मान देण्यास ढोंगीपणानेही तयार केले नाहीत. ब्राह्मण भ्रष्ट असला किंवा अज्ञानी असला तरी त्याची पूजा करण्याचा मनूच्या या उपदेशापेक्षा दुसरे कोणते नैतिक अधपतन असू शकेल? वर्णाचे जातीत रूपांतर कसे झाले हे आपण पाहिले. आता या बदलाचे परिणाम काय झाले ते पाहू.
वर्ण बदलाचे परिणाम. या बदलाचे आध्यात्मिक दृष्टिकोनातून इतके वाईट परिणाम झाले की त्यांचा समतोल बुद्धीने विचार करणेच अशक्य आहे. मनुच्या कायद्यानुसार पुरोहित बनलेल्या ब्राह्मणांची आणि इंग्लंडच्या चर्चच्या क्लर्जीची पदाच्या कायद्याची तुलना केली तर याचे परिणाम किती वाईट झाले हे स्पष्ट होईल. इंग्लंडमध्ये इतर नागरिकाप्रमाणे क्लर्जी, इंग्लंडमधील पुरोहित यांनाही सर्व फौजदारी कायदे लागू आहेत, परंतु याशिवाय त्यांच्यावर चर्चच्या शिस्तीचीही बंधने आहेत. गुन्हेगारी कायद्यानुसार त्याची पात्रता नसताना जर त्याने क्लर्जी म्हणून धर्मोपदेशक म्हणून काम केले तर त्याला शिक्षा होऊ शकते. त्याचप्रमाणे चर्चच्या शिस्तीच्या कायद्यानुसार नैतिकदृष्ट्या हे कृत्य चुकीचे असल्याने अशा धर्मोपदेशकाला अपात्र म्हणून ठरविण्यात येते. हा गुन्हा म्हणून समजला जात नसला तरी नैतिकदृष्ट्या गैर समजले जाते. धर्मोपदेशकावरील हे दुहेरी नियंत्रण न्याय्य समजले जाते, कारण जो धर्मोपदेश लोकांच्या आध्यात्मिक गरजा पूर्ण करतो त्याला विद्वत्ता आणि नैतिकतेची गरज असते असे मानण्यात येते. पण ब्राह्मणशाहीमध्ये ब्राह्मणच फक्त पुरोहित म्हणजेच धर्मोपदेशक बनू शकतो, पण त्याला विद्वत्तेची किंवा नैतिकतेची आवश्यकता नसते. तरीही तो लोकांना आध्यात्मिक बाबतीत एकमेव मार्गदर्शक असतो. अशा प्रकारची मुभा ज्या धर्मात आहे त्याच्या मूल्याबाबत काही भाष्य करण्याची गरज नाही. एक, धर्मनिरपेक्ष दृष्टिकोनातून वर्णातून जातीत रूपांतर करण्याचा परिणाम हिंदूची प्रवृत्ती अत्यंत विकृत बनण्यात झाला. त्यामुळे गुणाबाबतचा अनादर व फक्त जन्माबाबत आदर निर्माण झाला. दोन, एखादा माणूस जर उच्च कुलात जन्मलेला असेल तर त्याच्यात गुणात अभाव तर त्याच्यापेक्षा अधिक गुणसंपन्न असलेल्या परंतु नीच कुळात जन्म झालेल्या माणसापेक्षा तो श्रेष्ठ समजू लागला व नीच कुळातील उत्तम गुणांचा माणूस त्याच्यापेक्षा कनिष्ठ समजू लागला. ब्राह्मणशाहीत जन्मालाच फक्त विजय मिळाला. मग जन्मविरोधी वर्तन असो की गुणवत्तेपेक्षा विरोधी जन्म असो, गुणांना गुणांच्याद्वारे जिंकणे अशक्य आहे. तीन, अप्रगतिकारक समाजाची निर्मिती होण्यास दुसरे कोणतेही इतके प्रभावी साधन नाही ज्यात गुणांचे हक्क सरंजामी हक्काच्या वेदीवर बळी दिले जातात.
4. ब्राह्मणशाहीच्या बौद्ध धर्मावरील विजयानंतर ब्राह्मणशाहीने केलेल्या अशा कृत्यांच्या यादीत तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्राह्मणांना ब्राह्मणेतर जनतेपासून विभक्त करणे आणि ब्राह्मणेतर जनतेचे निरनिराळे उच्च नीच सामाजिक स्तर निर्माण करून त्यांना परस्परापासून दूर ठेवणे हे आहे. पुष्यमित्राच्या ब्राह्मणी क्रांतीचा उद्देश बौद्ध काळात मागे पडलेल्या चातुर्वर्ण्याच्या प्राचीन सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणे हे होते. परंतु ब्राह्मणशाहीने ज्यावेळी बौद्ध धर्मावर विजय मिळविला, त्यावेळी मूळच्या चातुर्वर्ण्याच्या सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणे एवढ्याने त्याचे समाधान झाले नाही. बुद्धपूर्व काळातील चातुर्वर्ण्य पद्धती लवचिक आणि खुली होती. याचे कारण वर्ण व्यवस्थेचा विवाह पद्धतीशी संबंध नव्हता.